लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अद्वैत नेहमीप्रमाणे चिडचिड करत असतो, पण दरवेळेला कला सामंजस्याने घेत असते. अद्वैतच्या प्रत्येक प्रश्नाला प्रतिउत्तर करत त्याला टोलावत त्याच्या तोडीस तोड बोलते, भांडते आणि रडत बसत नाही. पण या वेळेला माहेरून परत आल्यापासून कलाची अवस्था बदललेली असते, कारण तिला सरोजने केलेला आरोप जिव्हारी लागलेला असतो. अद्वैतला कळतच नसतं की एरवी ही स्पोर्टिंगली घेणारी, माझ्याशी भांडणारी आज अशी चिडचिड का करत आहे. आणि कला सांगते, आजपासून तुझं काम तू करायचं, तुझे कपडे तू ठेवायचे, तुझी कॉफी तू घ्यायची आणि सगळं काम तू करायचं. यावरती अद्वैत म्हणतो, झालंय काय तुला चिडचिड करायला? आत्तापर्यंत सगळी कामं तूच करत होतीस ना. यावरती कला म्हणते, मी येऊन किती दिवस झाले, यापुढे अंजू आहे ना, अंजूची सवय ठेव, आधीपासून तीच कामं करेल. अद्वैतला कळतच नाही. यावरती अद्वैत म्हणतो, ते काही नाही, तुलाच ते कामं करायला पाहिजेत. कला म्हणते, मी काही तुझी बांधील नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही सगळ्यांनी मला गृहीत का धरता? प्रत्येक वेळेला मला गृहीत धरता आणि प्रत्येक वेळेला माझ्यावरती बोट ठेवता. अद्वैत म्हणतो, आम्ही? तुम्ही तुम्ही ही काय बोलते, आम्ही म्हणजे कोण? आता तो अद्वैत कलाला विचारण्याचा प्रयत्न करतो, कुणाबद्दल बोलतेस? पण कला काही ऐकायला तयार नसते आणि कला सांगते, आजपासून कोणतीही कामं मला सांगू नकोस, असं म्हणत कला अद्वैतवरती चिडते. अद्वैतला आता पश्चातापच होतो आणि त्याच्या इगोवरती येतं, हिला काय झालं आता अचानकपणे, असं मनातल्या मनात म्हणत आता अद्वैत कलावरती आग पाखड करायला लागतो. कला म्हणते, बास झालं, आत्तापर्यंत मी खूप सहन केलं, आत्ता कुणाचंही एकही चकार शब्द मी ऐकणार नाही. अद्वैत म्हणतो, झालंय काय तुला, असं म्हणत तो कलाचा हात धरतो. कलाचा हात धरून अद्वैत तिला थांबवतो आणि बोल, काय झालंय, मला आता कळलंच पाहिजे नक्की तुझ्या मनात काय चाललंय. पहिल्यांदा अद्वैतला या सगळ्यामध्ये कलाच्या विषयी एक आपुलकी वाटायला लागते, कुठेतरी तिच्याबद्दल वाईट पण वाटायला लागतं. का ही असं बोलतीये, ही का बरं दुखावली गेलेली आहे, असं म्हणत अद्वैत तिचा हात धरतो आणि बोल, काय झालंय, खरे डोळ्यात पाणी का तुझ्या? कला बिचारी रडत असते. अद्वैत म्हणतो, का डोळ्यात पाणी आहे, काय झालंय, कुणी काही बोललंय का? यावरती कला आता रडायलाच लागते. अद्वैत म्हणतो, मला खरं ते कळलंच पाहिजे. पण कला विचार करते, आत्ता जर का मी याला खरं सांगितलं आणि हा सरोज मॅडमना काही बोलायला गेला, काही विचारायला गेला तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण सरोज मॅडम या सगळ्यामध्ये पुन्हा माझ्या अंगावरती खापर फोडतील. त्यामुळे कला अद्वैतचा हात झटकते आणि खाली येते. खाली आल्यावरती ती अंजूला सांगते, अंजू, आजपासून अद्वैतला काय हवे काय नको हे सगळं तू पाहायचं आहेस.
काहीही झालं तरी त्याच्या कोणत्याही बाबतीत मला विचारायचं नाही. त्याला चहा हवे, कॉफी हवे, जेवणात काय हवे, टिफिन काय हवे किंवा इतर गोष्टी, कपडे आयर्नला द्यायचे आहेत, कपडे लॉन्ड्रीला द्यायचे आहेत, हे सगळं सगळं तू बघायचं. यावरती आता सगळ्यांच्या समोर हे सांगितल्यावरती मुद्दामच ती सरोजकडे पाहते आणि आता कलाने ठरवलेलंच असतं की पदोपदी सरोजला दाखवून द्यायचं, प्रत्येक वेळेला सरोजला दाखवून द्यायचं की मी अद्वैतशी जवळीक करायला जात नाही, तो स्वतःहून येतो आणि कला तेच करत असते. त्यावरती आता अद्वैत म्हणतो, काय चाललंय काय तुझं? मगाशी मला म्हटलीस की मी तुमची कामं करणार नाही, काल रात्री सुद्धा भांडण केलीस आणि आज तर चक्क अंजूला सांगून दिलेस. ते काही नाही, जर अंजू टिफिन देणार असेल तर मी टिफिन घेऊन जाणार नाही, जर अंजू कॉफी देणार असेल तर मी जेवणार नाही, अंजू वाढणार असेल तर मी अजिबात थांबणार नाही. असं म्हटल्यावरती कला म्हणते, तू डोक्यावरती पडलायस का? आबा म्हणतात, काय झालंय सुनबाई, तू का नाही ह्याला वाढणार आहेस? यावरती कला म्हणते, आबा मी या सगळ्यामध्ये याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते असं ना असं काहींचं म्हणणं आहे, पण मला याच्याशी जवळीक करण्याची काडी मात्र इच्छा नाहीये, काडी मात्र गरज पण नाहीये. असं म्हणत कला आता सरोजकडे इशारा करते. त्यावरती अद्वैत म्हणतो, मी पण तेवढाच हट्टी आहे, मी पण आज सांगितलेलं आहे की जर का खरे माझी कामं करणार असेल तरच मी कामं करून घेईन, अन्यथा मी कोणत्याही प्रकारचं काम करून घेणार नाही. असं म्हणत अद्वैत आता ठाम आपल्या मतावरती असतो. कलाला याचं पण आश्चर्य वाटतं, बरं कलाला वाटतं तर वाटतं, सरोजला आश्चर्य वाटतं, सरोज चिडते आणि हा काय बालिशपणा आहे अद्वैत, असं सरोजला आता कल अद्वैतला बोलते. त्यानंतर जेवण झाल्यावरती ज्या वेळेला अद्वैत आणि कला आपल्या रूममध्ये जायला निघतात तर आता सरोज थांबवते आणि म्हणते, तुला काय वाटतंय? ती कलाला उद्देशून बोलायला लागते, तुला काय वाटतंय, तू हे जे काही करतेस ते मला कळत नाहीये का? यावरती अद्वैत म्हणतो, आई काय झालं, तू कशाबद्दल बोलते आहेस? यावरती सरोज म्हणते, अद्वैत तू तर काही बोलूच नकोस, बायकोच्या ताटाखालचं मांजर झालेलं आहेस, ती जे म्हणेल त्याला हो ला हो करतोस. अरे तिने नाही कामं केली तर काय फरक पडतोय, ती नाही तुझ्या रूममध्ये झोपायला आली काय फरक पडतोय, ती सोफ्यावर झोपली, माहेरी राहिली, अजून काय केलं, तुला का तिच्यापासून इतका फरक पडतोय? असं म्हणत आता मात्र इकडे सरोज जाब विचारते. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की मी रूममध्ये वरती झोपायला गेले नव्हते, मी स्वतःहून अडगळीची खोली सोडली नव्हती, मी स्वतःहून त्याला माझ्या माहेरी बोलवलं नव्हतं, मी स्वतःहून त्याची कामं सुद्धा करत नाही आणि हे त्यालाच विचारा. अद्वैत म्हणतो, हो ही नाही माझी कामं करत आहे, हिने नकार दिलेला आहे, पण मला हिनेच माझी कामं करायला पाहिजेत. अद्वैतला स्वतःलाच काय चाललंय कळत नसतं. कला दोन मिनिटं त्याला नजरेसमोर दिसत नसली तर त्याला खूप अस्वस्थ होत असतं आणि त्यामुळे आता अद्वैत अगदी वेड्यासारखा वागत असतो. जवळजवळ तो कलाच्या प्रेमातच पडलेला असतो, पण हे मान्य करायला त्याचं मन तयार नसतं. त्यावरती मग मात्र सरोज म्हणते, अद्वैत तू काय वागतोयस, कसा बोलतोयस, चांदेकरांचा खूप मोठा बिझनेसमन म्हणून तुझं नावलौकिक आहे आणि या नावलौकिकाला तू खरंच जागतोयस का? काय तुझं वागणं आहे, काय तुझं बोलणं आहे, मला ना हे अजिबात पटत नाही. असं म्हणत सरोज आता अद्वैतवरती खूप चिडते आणि तुझं वागणं बदल असं त्याला सांग. कला म्हणते, सरोज मॅडम म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की खरं आहे ना तर तुमचा मुलगा, या तुमच्या मुलाला तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवा. आत्ता मी त्याला सांगितलंय की तू जी मी कामं करणार नाहीत तर त्याने या सगळ्यामध्ये माझ्याशी असं वागायची काय गरज होती की तूच कामं कर, तूच कर, हे सगळं करायची काही गरज नव्हती. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, तू किती हुशार आहेस ना मला माहिती आहे, तूच लपून छपून त्याला हे सगळं करायला लावतेस. कला म्हणते, अच्छा मीच लपून छपून करायला लावते का? यावरती सरोज म्हणते, हो, आणि तू माझ्याकडून पेपर साईन करून घेतले, मी तुझ्याकडून पेपर साईन करून घेतलेत ना. आत्ता पेपरचा विषय निघाल्यावरती अद्वैत म्हणतो, पेपर? कसले पेपर? आत्तापर्यंत कलाने अद्वैतला सांगितलेलं नसतं पेपरचं सत्य, ते सरोजच्या तोंडूनच बाहेर येतं. सरोजच्या तोंडून सत्य बाहेर आल्यावरती अद्वैतलाच धक्का बसतो. कसलं सत्य मला कळलं पाहिजे, कसले पेपर साईन केलेस तू मला कळलंच पाहिजे. आता सरोज गडबडते, म्हणजे हिने ह्याला अजून सांगितलंच नव्हतं, मला वाटलं हिने ह्याला सांगितलंय म्हणून हा माझ्याशी थोडासा तिरसट वागतोय, पण हिने काही सांगितलं नाही. सरोजने स्वतःहून आपल्या पायावरती धोंडा मारून घेतलेला असतो. आता हट्टी अद्वैत मागेच लागतो, कसलं सत्य मला कळलंच पाहिजे, कसलं सत्य मला कळलंच पाहिजे, बोल. असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते, सरोज मॅडम हे सत्य तुम्हीच सांगितलं तर बरं होईल. यावरती आता मात्र अद्वैत सरोजकडे मोर्चा वळवतो आणि आई काय पेपर, कसले पेपर, म्हणजे या घरामध्ये माझ्यापासून लपून छपून बऱ्याचशा गोष्टी घडतायत, मला खरंच कळत नाहीये काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, हो मी घेतलेत पेपर लिहून, मला असं वाटते की ही तुझ्याशी जवळीक करते आहे, ही तुझ्याशी जवळीक करते आणि त्याच कारणासाठी मी हिच्याकडून मी हिच्याकडून पेपर साईन करून घेतलेत की काहीही झालं तरी ही ज्या वेळेला जवळकीचे संबंध येतील किंवा जवळकीची ज्या वेळेला ज्या वेळेला वेळ येईल असं होईल तेव्हा ही माघार घेईल. अद्वैतला खूप वाईट वाटतं आणि याच कारणासाठी खरं रडत होती, याच कारणासाठी ती चिडली होती. खरंच आईने जे केलं ते खरंच चुकीचं केलं, अद्वैतला मनापासून वाटायला लागतं आणि अद्वैत आता उदास होतो. अद्वैत विचार करतो म्हणून ही रडत होती आणि हिचं रडणं साहजिकच आहे, कारण आईने आज जे काही केलंय त्यामध्ये कोणत्याही मुलीला आपल्या चारित्र्यावरती घेतलेला संशय हा कधीच आवडणार नाही.
असा विचार करत मग मात्र अद्वैत म्हणतो, आई तू चुकलीस, हे असे पेपर साईन करून घ्यायची काहीच गरज नव्हती, कारण खरे माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्नच करत नाही. यावरती सरोज अजून चिडते आणि झालं, बायकोचा बैल बोलला, म्हणजे आता बरोबर तुला पढवून ठेवलेलं आहे आणि माझ्यासमोर उगाच नाटक करतोयस का? अद्वैत म्हणतो, आई नाही, म्हणजे कुणीही हिच्या जागी असतं ना तरीसुद्धा अशा प्रकारचे पेपर लिहून देणं हे म्हणजे खूप चुकीचं आहे. मला नाही वाटत की तू केलंस ना ते चांगलं केलंस. आणि म्हणूनच ती कदाचित माहेरी गेली होती, ती माहेरी गेली होती आणि त्यानंतर इकडे आल्यावरती ती रडत होती. मी तिला विचारलं पण तिने मला काहीच सांगितलं नाही, तिने तुझ्याबद्दल एकही चकार शब्द बोलली नाही. यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, अच्छा म्हणजे आता तू आईची हे सोडणार आणि आईची साथ सोडत तू आता बायकोची बाजू घेणार. यावरती अद्वैतला कळतच नाही. सरोज रागारागात कलाकडे बघते, हे सगळं तुझंच कारस्थान आहे. सरोज म्हणते, बघितलं ना मी तुझं कारस्थान. यावरती कला म्हणते, बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला ना काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मीच हे सगळं केलंय असंच वाटत असतं. आता कसं आहे ना, झोपलेल्या माणसाला आपण उठवू शकतो पण आपण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवू शकत नाही ना, तसं तुमचं झालंय. यावरती सरोज चिडते आणि तू मला बोलणार. यावरती अद्वैत म्हणतो, बास झालं, आता हा विषय बंद करा. असं म्हणत अद्वैतने आता मात्र सरोजला चांगलाच खडा जाब विचारलेला असतो, कलाची बाजू घेतलेली असते आणि माझं काम कलाच करणार हे ठाम सांगितलेलं असतं.